जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण अंगणवाडी भरती प्रक्रियेची संदर्भातली सविस्तर माहिती आपल्या चॅनलद्वारे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ए टू झेड माहिती अंगणवाडी भरती सेविका व मदतनीस ए टू झेड माहिती देण्याचा प्रयत्न करणारं आणि माहिती देणारं एकमेव चॅनल म्हणजे आपलं Aple Sarkar Aplya Yojna हे चॅनल ठरलेलं आहे. कारण आपण आजपर्यंत अंगणवाडी भरती सेविका व मदतनीस दोन हजार पंचवीस या भरती प्रक्रियेची भरती सुरू होण्यापासून ते भरती निघाली, भरती प्रक्रिया प्रोसेस आणि भरतीचा निकाल, अंतिम यादी आणि जवळजवळ नियुक्ती, कागदपत्र, निवड पद्धती इत्यंभूत सगळी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी लागणारी पात्रता काय या संदर्भातली सविस्तरसुद्धा माहिती आपण दिलेली आहे. तर बघा, आता काही जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यांची सध्या आता नियुक्ती सुरू आहे. तर काही जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरती प्रक्रिया सध्या आता सुरू आहे किंवा आत्ता तुर्तास सुरू झालेली आहे. तर काही जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरती प्रक्रिया आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. याची वेगवेगळी कारणं आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण किती अंगणवाड्यामध्ये भरती प्रक्रिया होणार आहे हे सुद्धा आपण यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे. एकूण नवीन अंगणवाड्या किती सुरू होणार आहेत या संदर्भातली सुद्धा माहिती आपण या आपल्या चॅनलद्वारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. बरं बघा, आता तुमच्या भागातील अंगणवाडी भरती प्रक्रिया प्रोसेस कश कोणत्या टप्प्यात आहे या संदर्भातली माहिती तुम्हाला जाणून घेण्यासाठी संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. कारण आपण अंगणवाडी भरती प्रक्रियेच्या संदर्भातली सविस्तर माहिती आजपर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व प्रोसेस, सर्व प्रक्रिया वेळापत्रकानुसार कोणत्या तारखेला काय करायचं आहे, कोणत्या तारखेला कोणती लिस्ट लागणार आहे, कोणत्या तारखेला को कोणती प्रोसेस आहे, तुम्ही हरकत कधी घेणार आहात, तुमचं नोटीस बोर्डावर यादी कधी लागणार आहे, यादी लागल्यानंतर ते यादी चेक कशी करायची, हरकत कशी घ्यायची, हरकत कुणी घ्यायची, हरकत हरकत कोणी घ्यायची नाही, निवड यादी लागली की नाही, कधी लागणार आहे, ती कशी लागली, कोणाला किती मार्क पडले, इत्यंभूत सर्व प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व वेळापत्रक या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे. तर काही जिल्ह्याचे अंगणवाडी भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, काही जिल्ह्याची अंगणवाडी भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे, तर काही जिल्ह्याची अंगणवाडी भरती प्रक्रिया आत्ता कुठं सुरू झालेली आहे, आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर अनेकांनी आपल्याला कमेंट केलं. बरं, महत्त्वाची गोष्ट राहिली आपली, अनेक वेगवेगळ्या जिल्ह्याची भरती प्रक्रिया उशिरा किंवा वेगवेगळ्या का आहे? तर धरून चाला, जर एखाद्या जिल्ह्याची भरती प्रक्रिया लवकर सुरू झाली तर त्या जिल्ह्यातील भरती प्रक्रिया वेळेत पार पडलेली आहे. तर आता हा ही हे जे वेळापत्रक आहे ते काही जिल्ह्याचे आहे. सोलापूर जिल्ह्याचं पण हेच वेळापत्रक आहे, शिवाय सांगलीचं पण असं वेळापत्रक आहे आणि अनेक रा जिल्ह्यांचे वेळापत्रक असे आहे. म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात अर्ज दाखल करायचा होता. अर्ज करण्याची शेवटची तारीख होती अठरा फेब्रुवारी. नंतर अर्ज अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी, मार्कांची प्राथमिक यादी तयार करणे लावण्याची तारीख होती वीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्यानंतर गुणवत्ता यादी पडताळून ती नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करायची, या संदर्भातले सुद्धा वेळापत्रक होतं. त्यानंतर त्या त्यावर हरकती घेण्यासाठी काय दहा दिवसाचा टायमिंग होता तो सुद्धा आपण सांगितलेला आहे. आणि अंतिम यादी लावण्याची तारीखसुद्धा वीस मार्च दोन हजार पंचवीस होती. तर ह्यांची भरती प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. आता जे काही निवड झालेले आहेत त्यांची नियुक्ती प्रक्रिया सुरू आहे. त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा त्यांना कॉल करणे, कॉल करून बोलावणे, तुमचं नियु तुम्ही सिलेक्ट झालेला आहात, तुमचा नंबर लागलेला आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता आहे, अशी प्रसि प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर ह्या तर इतर जिल्ह्यांची प्रक्रिया उशिरा काय आहे, तर आपल्याला ह्या अधिकाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे किंवा काही जिल्ह्याचे एकात्मिक बालविकास व अंगणवाडी जे काय संदर्भातलं जे विभाग आहे त्या विभागातील जे संबंधित भरती प्रक्रिया राबवणारे अधिकारी हे ट्रेनिंगला गेले होते, त्यामुळे त्यांची भरती प्रक्रिया ते ट्रेनिंगवरून आल्यानंतर त्यांनी नंतर सुरू केलेली आहे. त्यामुळे त्या जिल्ह्याची भरती प्रक्रिया उशिरा सुरू झालेली आहे. त्यामुळे अजूनसुद्धा काही जिल्ह्यामध्ये अंतिम यादी लागलेली नाही, अंतिम यादी लागण्यास सुरू आहे किंवा भरती प्रक्रिया सुरू आहे. धुळे महानगरपालिका हे ते जागा सुटलेली आहे, सध्या त्याचा अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यावरचा व्हिडिओ आपण वेगळा बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ पाहू शकता आणि अर्ज करू शकताय. तर बघा, आता महत्त्वाची गोष्ट आपल्याला अनेकांनी कमेंट केलेलं आहे की सर, आमच्या जे काय अंगणवाडी आहे त्याची निवड यादी, अंतिम यादी कुठं पाहायची ते आम्हाला सांगा. यापूर्वीसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु तो पाहिला नसेल किंवा तो व्हिडिओ खाली गेला असेल, त्यामुळे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगत आहे, निवड यादी किंवा गुणांची यादी कुठे पाहायची ते तुम्ही जाणून घ्या, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट, तुम्ही गुणवत्ता यादी जी आहे ती गुणवत्ता यादी तुमच्या जवळच्या एकात्मिक बालविकास प्रकल्प योज सेवा योजना हे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी पाहू शकता. त्या संदर्भातली गुणवत्ता यादी तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता, तिथं तुम्हाला ती पाहता येणार आहे. शिवाय तुमच्या जवळचं जे काय कार्यालय आहे अंगणवाडी भरती प्र भरतीच्या संदर्भातलं किंवा अंगणवाडी एकात्मिक बालविकास सेवा योजना व अंगणवाडी या संदर्भातलं जे काय कार्यालय आहे तिथे सुद्धा तुम्ही जाऊन विचारणा करू शकता. या संदर्भात सविस्तर पाहायचं झालं तर बघा, खऱ्या अर्थाने अंगणवाडी आणि ग्रामपंचायत यांचं कनेक्शन आहे किंवा अंगणवाडी आणि महानगरपालिका एकात्मिक बालविकास प्रकल्प जे अंगणवाडी भरती प्रक्रिया राबवतात त्यांचं आणि ग्रामपंचायत किंवा त्यांचं आणि एका महानगरपालिका यांचं कॉन्टॅक्ट आहे, कॉ कन्व्हर्सेशन आहे. त्यामुळे ते ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुम्ही त्या संदर्भातली सविस्तर माहिती या जाणून घेऊ शकता किंवा ती यादी पाहू शकता. जर ग्रामपंचायतनंतर जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद ठिकाणी अंगणवाडीचं जे काय कार्यालय आहे किंवा एकात्मिक बालविकास विभागाचं जे काय कार्यालय आहे त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही अंगणवाडी भरती प्रक्रियेची माहिती, तुम्हाला जे काय हरकत असेल, जे काय समस्या असतील ते तुम्ही त्या ठिकाणी जाऊन विचारू शकता, यादी पाहू शकता, तिथं तुम्ही माहिती घेऊ शकता. त्यानंतर एकात्मिक बालविकास प्रकल्प आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्या संदर्भातली माहिती घेऊ शकता, गुणवत्ता यादी, निवड यादी पाहू शकता, जाणून घेऊ शकता, हरकतसुद्धा घेऊ शकता. याच्यामध्ये आता आहे बघा शहरी विभाग आणि ग्रामीण विभाग असे दोन विभाग आहेत. जर तुम्ही शहरीमधून अर्ज भरला असेल तर तुम्हाला तुमची यादी वेगळ्या ठिकाणी लागली जाणार आहे आणि जर तुम्ही ग्रामीण विभागातून अर्ज भरला असेल तर तुमची जी काय प्रक्रिया पूर्ण प्रोसेस आहे, जे काय होणार आहे त्याचं कार्यालय, त्याची माहिती, त्याची यादी ती वेगळ्या ठिकाणी लागली जाणार आहे. त्यामुळे जर शहरी विभागातून तुम्ही अर्ज भरला असेल तर तुम्हाला शहरी विभागासाठी सुरुवातीला काय करायचं, तुम्ही सुरुवातीला एकात्मिक बालविकास विभागाचं जे काय कार्यालय आहे त्या ठिकाणी जायचं आहे. तुम्हाला तिथं तुम्हाला जे तुमचे जे काय प्रश्न असतील ते तिथं विचारायचे आहे. तुम्हाला जे काय माहिती पाहिजे असेल ते तुम्ही तिथं मागवून घ्यायची आहे, विचारायचे आहे, ते तुम्हाला माहिती सांगतील. त्यानंतर तुम्ही जर शहरी विभागातून असाल तर तिथं त्यांना विचारा की आम्ही शहरी विभागातून आहे तर आमच्या संदर्भातले आमचं कार्यालय किंवा शहरी विभागाचं जे काय का कामकाज पाहिलं जातं अंगणवाडी भरती प्रक्रियेचं, त्या संदर्भातलं कार्यालय कुठे आहे त्याचा ॲड्रेस सांगा. तुम्ही जर ग्रामीण विभागातून आला असेल तर तिथं विचारू शकता की आम्ही ग्रामीण भागातून ग्रामीण विभागातून अर्ज भरलेला आहे, त्यामुळे त्या संदर्भातली माहिती आम्हाला कुठे मिळेल, अंगणवाडी भरती प्रक्रियेची यादी कुठे मिळेल, हरकत घेण्यासाठी कार्यालय कोणतं आहे, काय प्रक प्रोसेस आहे किंवा कुठलं कार्यालय आहे ज्यांच्याशी आम्ही जाऊन विचारणा करू शकतो प्रोसेस संदर्भातले. तर अशा पद्धतीने एवढे ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन अंगणवाडी भरती प्रक्रियेची माहिती घेऊ शकता, निवड यादीसुद्धा पाहू शकता. तर महत्त्वाची गोष्ट, आपण एक व्हिडिओ बनवलेला बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तुमची गुणवत्ता यादी, निवड मार्कांची यादी, निवड यादी, अंतिम यादी ही सर्व काही यादी तुम्हाला एकात्मिक बालविकास विभागाच्या या ठिकाणी सुद्धा पाहता येणार आहे. तुम्ही ग्रामपंचायत किंवा अंगण अंगणवाडी किंवा जिल्हा परिषद परिषद या ठिकाणी न पाहता डायरेक्ट थेट तुमच्या जवळच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, जे काय सोप्या भाषेत सांगा एकात्मिक बाल विकासाचं कार्यालय कुठं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती यादी पाहू शकता. यादी ऑफिसच्या कार्यालयाच्या खाली किंवा ऑफिसच्या कार्यालयाच्या बाहेर किंवा तिथं आसपास कुठेही लावलेली असू शकते, बोर्डावरती लावलेली असू शकते, ती तुम्हाला पाहायची आहे आणि ती त्यावरून तुमचा नंबर कुठे आहे, तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकताय, ते तुम्हाला पाहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमचं जे काय प्रश्न आहे किंवा अनेकांच्या कमेंट आले, सर आमच्या भागातली यादी कधी लागणार आहे, गुणवत मार्किंग यादी कधी लागणार आहे, निवड यादी कधी लागणार आहे, लागली की नाही, आमच्या भागातला जी आर टाका. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया हे प्रत्येक तालुक्याच्या लेवलला राबवली जात आहे. जर फॉर एक्झाम्पल जर तुम्ही सोलापूरमधून असाल तर सोलापूरमधून फक्त सोलापूर शहरी आणि ग्रामीण अशा विभागाची वेगवेगळे विभागणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळं का कामकाज चालतंय शहराचं आणि ग्रामीणचं. जर तुम्ही तालुक्यामध्ये गेला, पंढरपूर तालुका असेल किंवा उत्तर सोलापूर असेल, मोहोळ असेल किंवा बार्शी तालुका असेल, तर बार्शी तालुक्यातील कामकाज हे बार्शी तालुक्याच्या लेवलला चालणार आहे. त्याची माहिती सोलापूरला मिळणार नाही किंवा ऑनलाईनसुद्धा या संदर्भातली माहिती मिळत नाही. ही ऑफलाईन ही यादी लागली जात आहे. त्यामुळे तुम्ही ज्या तालुक्यातून असाल, ज्या गावातून असाल, त्या तुमचा जो काय तालुका आहे त्या तालुक्यामध्ये जाऊन तुम्हाला या संदर्भातली एकात्मिक बालविकास प्रकल्प सेवा योजनाचं जे काय कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या संदर्भातली माहिती विचारायची आहे. ग्रामपंचायतीचा एवढाच रोल आहे की ते तुम्हाला भरतीच्या वेळेस त्यांनी अनाऊन्समेंट करणं, दवंडी करणं, सर्वांपर्यंत माहिती पोहोचवणं, भरती निघाली आहे हे त्यांचा रोल होता. त्यानंतर सविस्तर माहिती पुढची प्रक्रिया आहे एकात्मिक बालविकास प्रकल्प सेवा योजना कार्यालयामध्ये पार पाडली जात आहे. त्यामुळे तुम्ही आता कमेंट क केलेले आहेत त्यानुसार आपण तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे की तुमची यादी कधी लागणार आहे ते सुद्धा जाऊन तुम्ही एकात्मिक बालविकास जे काय कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहायचं आहे. तुमची यादी लागली की नाही हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहायचं आहे. तुमची यादी लागली, तुम्हाला किती मार्क मिळाले हे तुम सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहायचं आहे. पुढील प्रक्रिया काय आहे, पुढील माहिती काय आहे, पुढील नियोजन काय आहे, प्रोसेस काय आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जाऊन विचारायचं आहे. या ठिकाणी माहिती मिळणार आहे. कारण आपण राज्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये फिरू शकत नाही. मी ज्या जिल्ह्यातून आहे त्या जिल्ह्यातून किंवा एक दोन दोन तीन जिल्ह्यातील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, परंतु तशीच सेमच प्रक्रिया तुमच्या जिल्ह्यातसुद्धा तुमच्या तालुक्यातसुद्धा असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची जी काही यादी आहे, तुमचं तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुमची यादी कुठे पाहायची, निवड यादी, अंतिम यादी, मार्कांची यादी किंवा पुढील जी काय प्रक्रिया प्रोसेस आहे ते पाहण्यासाठी, ते जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या एकात्मिक बाल विकास प्रकल्प या कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. या तर अपेक्षा आहे की तुम्हाला त्या संदर्भातली माहिती मिळाली असेल आणि इतर काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कृपया कमेंट करून सांगा. तुमच्या सर्व प्रश्नांची, अंगणवाडी भरतीच्या प्रक्रियेच्या सर्व प्रश्नांची इत्यंभूत आणि सविस्तर आणि व्यवस्थित नीट अधिकृतरित्या चांगली माहिती आपण देण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे आपण तुम्हाला देणारच आहोत. पुढील चॅनलमध्ये पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अंगणवाडी जे काय सेविका आहेत व मदतनीस आहेत त्यांच्या संदर्भातला त्यांचा पगार वाढवला जाणार आहे, पगार वाढवण्याची मागणी केलेली आहे. त्यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवणार बनवलेला आहे. कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही व्हिडिओ पाहिला पण लाईक केलं नाही असं होऊ नये, त्यामुळे कृपया अनेकजण आपले व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाहीत, तर तसं करू नका. आपल्याला सपोर्ट करा, जास्तीत जास्त चांगली माहिती पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला तर तुम्ही कधीच विसरू नका. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सेवेची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.